नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण स्वामी समर्थांचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ, स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ, चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ, स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ, चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. करू स्वामीचा जय जयकार, देवरूपात झाले साकार. करू स्वामीचा जय जयकार, देवरूपात झाले साकार. स्वामी समर्थ सद्गुरु त्यांची भक्ती आपण करू, स्वामी समर्थ सद्गुरु त्यांची भक्ती आपण करू. चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ, स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ, चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. स्वामी राज आहे माऊली, देते प्रेमाची सावली. स्वामी राज आहे माऊली, देते प्रेमाची सावली. सार्थक होईल या जीवनाचे चरणी त्यांच्या जाऊ, सार्थक होईल या जीवनाचे चरणी त्यांच्या जाऊ. चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ, चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ, स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ. चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. उभी भक्तांच्या ती पाठी, तिचे नाम सदा आहे ओठी. उभी भक्तांच्या ती पाठी, तिचे नाम सदा आहे ओठी. वटवृक्षाच्या ठाई असे ती, वटवृक्षाच्या ठाई असे ती, दर्शन त्यांचे घेऊ. वटवृक्षाच्या ठाई असे ती, दर्शन त्यांचे घेऊ. चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ. स्वामीच्या या दर्शनाला अक्कलकोट जाऊ. चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. चरणाशी हा भाव अर्पुनी आशीर्वाद घेऊ. धन्यवाद.